नमस्ते, मी मनीषा, Manisha kitchen तुमचं खूप खूप स्वागत आहे.
पनीरची ही रेसिपी जर तुम्ही ट्राय केला ना तर घरात सगळेजण तुमचे फॅन होणार आहेत, ही मी तुम्हाला हंड्रेड पर्सेंट गॅरंटी देऊन सांगते. चला तर मग आजची ही रेसिपी पूर्ण बघूया आणि व्हिडिओ कसं वाटलं तेही मला कमेंटवरती नक्की सांगा. चला तर मग आजची ही रेसिपी सुरू करून घेऊया.
चला आजची रेसिपी सुरू करूया. तर आज बनवणार आहोत पनीर मसाला. तर त्यासाठी बघा पनीर घेतलेला आहे. आता इथं घेतलेलं आहे चार कांदे कापून घेतलेले आहेत, मोठे अशा आकाराचे कांदे कापून घेतलेले आहेत, बघू शकता. काजू घेतलेले आहेत, हिरव्या मिरच्या घेतल्या त्या पाच सहा, कोथिंबीर घेतलंय, लसूण घेतला एक दोन गड्डे आणि अद्रकचा तुकडा घेतलाय आणि दोन टमाटो कापून घेतले ते बी काढून. आता साईडला ठेवलेले आहे कढाई. कढाईत वतूया थोडंसं तेल. तेल चांगलं तापलंय, कांदा भाजून घेऊया. कांदा बघा हलका भाजलाय, त्याच्यात टाकूया टमाटर, काजू, अद्रक, लसूण, हिरव्या मिरच्या असं मोडून घेतल्या त्या सगळ्यांना असं छान असं भाजून घेऊया. ह्याच्यात टाकूया थोडंसं मीठ, म्हणजे मसाला आपला लगेच भाजतोय. तर मिक्स करूया. आता वाफवून हे मसाला भाजून घेऊया छान. बघूया आपला मसाला भाजलाय का आपला कांदा टमाटो, तर खूप छान भाजलेला आहे, बघू शकताय तुम्ही. आता ह्याच्यातच टाकूया कोथिंबीर, त्याला जरा मिक्स करूया. करून गॅस बंद बंद करूया आणि याला थंड करून मिक्सरला लावून घेऊया आपण. ती थंड होस तर बघा इथं घेतलेला आहे अर्धी वाटी दही घेतलेला आहे. दहीला चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे, म्हणजे गाठी राहत नाही त्या. आता इथं पनीर मसाला घेतलेला आहे, तर आपण ह्याच्यात दह्यात मिक्स करूया. यातच टाकूया बघा लाल तिखट, दोन चमचे बघा लाल तिखट घेतले घेतले अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा मीठ, छान असं मिक्स करून घेऊया. आता बघा छान असं मिक्स करून घेतलेलं आहे, अजिबात गाठी राहिलेली नाही त्या. छान असं मिक्स करायचं म्हणजे गाठ राहत नाही. तर मसाई काढून घेतले बघा, कांदा टमाटो बी कढाईमधनं काढून घेतलेला आहे, काढून घेतलेला आहे. तर आता पनीरला आपण कापून घेऊया, असं दोनच भाग करायचे ते. ठेवल्या कढाई, कढाईत ओतूया तेल. आता थोडंसं तेल तापलेलं आहे, आता हे पनीर भाजून घेऊया. तर दोन्ही साईडने का नाही फिरवून असं छान भाजून घेऊया. पनीर भाजूस तर आपण मिक्सरला लावून घेऊया. हे थंड झालंय, पनीर छान भाजलंय बघू शकताय तुम्ही. आता काढून घेऊया एका प्लेट. आता आता त्याच कढाईत थोडंसं तेल ओतूया. तेल चांगलं गरम झालंय, त्याच्यात टाकूया एक चमचा जिरं, हिंग, एक तेजपत्ता, मसाला बारीक करून घेतलेला. आता मसाला छान असा भाजून घेऊया तेलात. मसाला बघा खूप छान भाजला आहे आपला. आता जो मसाला आपण बनवून घेतला होता दह्यासोबत ते बी छान असा भाजून घेऊया. थोडंसं बघा हलवून पाणी थोडंसं छान असं मिक्स करून झाकून चांगला असा मसाला शिजवून घेऊया. तेल सुटूस तर मसाला छान असा वाफवून घेऊया. मसाला आपला चांगला शिजूस तर पनीर कापून घेऊया आपण. बघा मसाला आपला मस्त भाजलेला आहे, सुटले बघा. असं छान मसाला भाजून घ्यायचा म्हणजे छान होते आपली भाजी, छान होणार पनीर मसाला. तर छान असं मिक्स करूया. आता मी गरम पाणी केलंय, गरम पाणी ओतूया, मिक्स करूया.
चवीप्रमाणे मीठ टाकूया. मीठ आपण पहिले बी वापरलेलं आहे. एक मिनिटभर आणि शिजवून घेऊया आपण. आता शिजलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. आता टाकूया थोडंसं कोथिंबीर. एक मिनिटभर शिजू देऊया आपण, जास्त नाही शिजवायचं. तर मस्त आपलं पनीर बनवून रेडी आहे बघा. छान असं शिजलेलं बी आहे, मस्त झालेलं आहे पनीर, बघू शकताय तुम्ही. आता सर्व करूया. तर बघा आज पनीर मसाला मस्त बनवून रेडी आहे आणि सोबतच खायला चपाती काकडी घेतलेली आहे. आणि मस्त तुम्ही बी करून बघा आणि आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोंडपातूर खात राहा, मस्त राहा. बाय.